नमस्कार. गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. V M D music तुमच्यासाठी घेऊन येते गणपतीचंच पण एक आगळं वेगळं असं गाणं. हे प्रचलित किंवा रेकॉर्डेड असं गाणं नाहीये. संवादिनीवर साथ करतायत श्रीयुत प्रभाकर गाडगीळ.
नमस्कार.
तबला संगत करतायत श्रीयुत मिलिंद दातार.
नमस्कार.
आणि या गाण्याला स्वरसाज चढवलाय श्रीयुत अजित शिराळकर यांनी.
नमस्कार.
टाळ संगत केली आहे वृंदा दातार यांनी. याचे संगीतकार तुम्हाला माहित असतील तर आम्हाला नक्की सांगा, किंवा हे गाणं तुम्ही ऐकलंय का, आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. V M D music हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गाऊया गणनायक गाथा. ganapatibappa morya.
वेदाहूनही थोर भासते, वेदाहूनही थोर भासते, यांची जीवन कथा, यांची जीवन कथा गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा. वेदाहूनही थोर भासते, वेदाहूनही थोर भासते, यांची जीवन कथा, यांची जीवन कथा गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा. परशु मोदक करी घेतला, परशु मोदक करी घेतला, कटी शोभते नाद मेखला, परशु मोदक करी घेतला, कटी शोभते नाद मेखला. दर्शन मात्रे यांच्या जातील, दर्शन मात्रे यांच्या जातील, गळुनी साऱ्या व्यथा, गळुनी साऱ्या व्यथा. गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा. एकदंत तू सिद्धिविनायक, एकदंत तू सिद्धिविनायक, मोरेश्वर तू बुद्धिदायक. एकदंत तू सिद्धिविनायक, मोरेश्वर तू बुद्धिदायक. स्वर्गीचे सुख देसी सकला, स्वर्गीचे सुख देसी सकला, भावची तुझ अर्पिता, भावची तुझ अर्पिता. गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा. रूप तुझे रे ओंकाराचे, चराचराच्या ठाई साचे. रूप तुझे रे ओंकाराचे, चराचराच्या ठाई साचे. भवसागर हा पारची होतो, भवसागर हा पारची होतो, तव नामे तव नामे शिवसुता गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा. वेदाहूनही थोर भासते, वेदाहूनही थोर भासते यांची जीवन कथा, यांची जीवन कथा. गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गाऊया गणनायक गाथा, गणनायक गाथा, गणनायक गाथा.